नमस्कार. संस्कृत संस्कृती संवर्धन आळंदी देवाची यांच्या 6व्या राज्यस्तरीय संस्कृत शुद्ध स्पष्ट उच्चारण आणि अर्थस्पष्टीकरण स्पर्धेमध्ये मी अर्चना संजय मुळे, राहणार अकोला, गट क्रमांक 5 मध्ये सहभागी होते आहे. यामध्ये गीतेच्या अध्यायातील 2 श्लोकांची मी निवड केलेली आहे. ते गीतेचे श्लोक हे दुसऱ्या अध्यायातील आहे. सुरुवातीला मी दोनही श्लोक सलग म्हणणार आहे आणि त्यानंतर एक एक श्लोकाचं मी स्पष्टीकरण करणार आहे. हतो वा प्राप्स्यसि स्वर्गं जित्वा वा भोक्ष्यसे महीम् तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः। सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभौ जयाजयौ ततो युद्धाय युज्यस्व नैवं पापमवाप्स्यसि। कुरुक्षेत्रामध्ये युद्धाला कौरव आणि पांडव यांचं दोनही सैन्य उभा आहे. रथामध्ये श्रीकृष्णासह अर्जुन हा उभा आहे. पण सगळं सैन्याकडे बघताना समोर ज्येष्ठ, श्रेष्ठ आणि बंधू ही सगळी लोक बघताना त्याचं गलित गात्र झालेलं आहे आणि त्यांचं गांडीव धनुष्य गळून पडलेलं आहे. आणि त्याच्या मनात आलेलं आहे की नको मला हे युद्ध आणि नको मला साम्राज्य. हे तो प्रत्यक्ष भगवंतांना बोलून दाखवतो. आणि त्यावेळेला भगवंत म्हणतात, हे कौंतेया, अरे तुझा धर्म हा क्षत्रियाचा धर्म आहे आणि तुला नावही मिळालंय धनुर्धर, तर या विशेषणाला जागून तू तुझं कर्तव्य कर. तू क्षत्रिय धर्मात जन्मलेला आहे, त्याच्यामुळे तुझं क्षात्र तेज असं मलिन होता कामा नये. त्यामुळे तुला असं वाटत असेल की माझी अपकीर्ती होईल तर तसं काहीही होणार नाही. बघ, जर तू युद्ध हरलास आणि त्याच्यामध्ये वीरगतीला गेलास तर तुला स्वर्ग प्राप्त होणार आहे. आणि जर तू हे साम्राज्य जिंकलंस तर मग तर काही पाहायलाच नको, या पृथ्वीचं अख्खं साम्राज्य तुला प्राप्त होणार आहे. तेव्हा दोन्ही गोष्टी तुला यश देणाऱ्या, कीर्ती देणाऱ्या आहेत. त्याच्यामुळे हे कौंतेया, हे धनुर्धरा, तू हे गांडीव धनुष्य उचल आणि युद्धाला तयार हो.
आता युद्धाचा विचार करत असताना काय मनात गोष्ट यायला पाहिजे किंवा आपलं कर्तव्य बजावत असताना आपण काय मनात आणावं हे पुढल्या श्लोकात भगवंत सांगतात. सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभौ जयाजयौ ततो युद्धाय युज्यस्व नैवं पापमवाप्स्यसि. हे बघ, कुठलंही काम करत असताना, कुठलंही कर्तव्य करत असताना आपण त्या गोष्टीच्या लाभाचा, सौख्याचा, जयाचा किंवा पराजयाचा किंवा हानीचा किंवा दुःखाचा असा कुठलाही विचार करता कामा नये. आता तू सध्या विचार कर की युद्धासाठी मला युद्ध करायचं आहे, म्हणजे कार्यासाठी कार्य करायचं आहे. कार्य तत्पर असणं, कार्य कर्तव्यता मनात आणणं हे तुझ्यासाठी सध्या अतिशय महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा, भगवंत या माध्यमातनं अर्जुनाला समोर ठेवून इतर जनांना किंवा आपल्यासारख्या सामान्य जनांना ही गोष्ट महत्त्वाची सांगू इच्छित आहेत की कुठलंही काम करत असताना आपलं ध्येय स्पष्ट असलं पाहिजे आणि त्या ध्येयाप्रती आपण झोकून दिलं पाहिजे. तेच आपलं महत्त्वाचं काम आहे किंवा महत्त्वाचं कर्तव्य आहे. जर आपण विद्यार्थी असू, जर आपण एक माता असू, जर आपण एक बहीण असू, जर आपण एक मुलगी असू, तर त्या त्या परिपोषात जाऊन आपण त्या त्या वेळची तिथी कर्तव्य आपण अतिशय मनापासून पार पाडली पाहिजेत. त्याचा विचार करू नको असं जेव्हा भगवंत म्हणतात तेव्हा त्याचा विचार न करताही त्याचं फळ आपल्याला हे आपसूक मिळेलच याची भगवंताला आपल्याप्रती असलेली खात्री आहे. त्याच्यामुळे ते म्हणतात की निसंगपणे जेव्हा तू एखादं काम करशील, एखादं कार्य करशील, तर ते यशाला जाऊन पोहोचेल, कीर्तीला जाऊन पोहोचेल, एवढं तू लक्षात ठेव. आणि जेव्हा शत्रू समोर येतो तेव्हा फक्त तो शत्रू आहे एवढा विचार डोक्यात ठेव आणि युद्धाला तयार हो आणि उचल तुझं गांडीव. मग ते शस्त्र कुठलंही असू शकतं. आज तो युद्धावर अर्जुन लढतो आहे म्हणून त्याच्या हातात गांडीव आहे, पण जर आपण लेखक असू तर आपली लेखणी बोलत असेल, जर आपण वक्ता असू तर आपली वाचा बोलत असेल, जर आपण कर्तव्यपरायण गृहिणी असू तर आपलं काम बोलत असेल. तर अशा विविध प्रकारे जर आपण विद्यार्थी असू तर आपला सराव, आपला अभ्यास बोलत असेल. असं हे जे आपलं कर्तव्य असतं ते आपण पणाला लावलं पाहिजे आणि त्याच्याप्रती आपण निष्ठेने पुढ्यात गेलो पाहिजे. इतकं भगवंत आपल्याला या दोनही श्लोकांच्या माध्यमातून सांगत आहेत. धन्यवाद.